मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खाईन टेस्टच्या नवीन व्हिडिओ मध्ये. आज आपण करणार आहोत मेसच्या डब्याची unboxing आणि जाणून घेणार आहोत की काय आहे याचं कॉन्फिगरेशन, स्पेसिफिकेशन. चला मित्रांनो, सुरू करूया याची unboxing. आ उघडलेला आहे डब्बा आपण हा. इथं बघ रे, पांढरा शुभ्र भात आहे त्याच्यात, टेस्टी दिसतोय. मी खातोय पहिला घास. काकून चुकून तांदूळ दिलेत वाटतं. पनीरची आणि मटरची भाजी, पनीर आपल्याला शोधावं लागेल यामध्ये. ही तर मटकीची भाजी आहे. काल पण मटकीची भाजी होती, आज पण मटकीची भाजी होती. फक्त कालच्या भाजीमध्ये कांदा होता आणि या भाजीमध्ये आहे टमाटर. व्हर्जन बदललेलं आहे पण सॉफ्टवेअर तेच आहे मित्रांनो. बेचव आहे. तिसऱ्या डब्यात आहे पिवळं पाणी, सॉरी माफ करा, डाळ आहे. आणि आपण डाळचं काय करतो, चपाती जी आहे ती खूपच कडक आहे. आणि यानंतर एकच गोष्ट राहिलेली आहे मित्रांनो, ती म्हणजे भैया दोन वडापाव द्या, खूप भूक लागली आहे.